आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. हेरलेमध्ये दोन भाच्यांना विहिरीवर पोहायला घेऊन गेलेल्या मामाचा दुर्दैवी मृत्यू. हातकणंगले तालुक्यातील हेरले येथे परगावाहून गवंडी कामासाठी आलेल्या विजय दुलबा गावडे, वय वर्ष 30, हा कर्नाटकातील देवळी, जिल्हा कारवार या मूळचा गावचा रहिवासी असून तो आपल्या भाच्यांना दुपारी 2च्या सुमारास हवालदार मळ्यातील विहिरीवर पोहण्यासाठी घेऊन गेला होता. पोहून झाल्यानंतर वेदांत आणि आदित्य या आपल्या भाच्यांना विहिरीच्या काठावर आणून सोडले आणि परत पाण्यात गेला. तो परत वर आलाच नाही. हे पाहण्यासाठी त्याचा चुलत भाऊ अभिषेक सीमा गावडे, वय वर्ष 24, हा आला असता विजय पाण्यात बुडाला आहे हे त्याला समजले. त्याला स्वतःला पोहता येत नसल्याकारणाने त्याने ही बातमी सर्वांना दिली. बातमी समजताच हेरलेतील ग्रामस्थ जमा झाले. ग्रामस्थांनी खूप प्रयत्न केले. विहिरीमध्ये उड्या घेऊन युवकाला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण विहिरीमध्ये खोलपर्यंत गाळ असल्याकारणाने त्यांना अपयश आले. काही काळाने इचलकरंजीतील जीवनमुक्ती सेवा संस्था यांच्या वतीने रेस्क्यू ऑपरेशन करून हे प्रेत बाहेर काढण्यात आले. पोलीस उपनिरीक्षक विनोद पिलाने, तेजस कांबळे, नागेश काळोखे यांनी काम पाहिले.
इथं हेरल्यामध्ये दुर्दैवी घटना घडली. विहिरीत पोहायला गेल्यानंतर माणूस आकस्मिक म्हणजे बुडल्यामुळे PI साहेबांनी हातकणंगलेच्या फोन केला आणि तात्काळ आमची जीवनमुक्ती सेवा संस्थेची टीम हजर झाली. मग विशाल तमाईचे, बप्पा कदम, प्रतीक रापोळ आणि अनिल घोडके. नेहमी अपघातग्रस्तांना किंवा असं संकटाकाळी मदत करणारी संस्था आहे. असंख्य नागरिकांना नम्र विनंती की किमान चांगल्या वेळेला नसताना वाईट वेळेला तर संस्थेला संपर्क करून मदत घ्यावी त्यांची आणि हे कंटिन्यू मदत चालू राहील. धन्यवाद.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.